चल लवकर वहिने, कामाला उशीर झाला एकतर आता काय.
आई, कशाचं ग वास येतोय ह्यो?
बामणाच्या घरच्या जेवणाचा लाडवाचा दिसतो या.
आई, मला लाडू दे ना.
हाय का बघ, हाय का तो?
अरे बाबा, मुकाट्याने गप्प बस. गप्प बस म्हणून सांगितलं ना, लाडू पाहिजे मला, लाडू लाडू पाहिजे मला. अरे पोरा, आपल्या नशिबात कुठला असं हे बामण जेवून उष्टा पत्रावळ्या बाहेर टाकतील, तेव्हा त्यांच्या उष्टावरच आपण जेवायचं असत. नका येड्यागत करू. अरे
अरे हा का रडतोय?
वाड्यात काय चाललंय वास?
आज पितृभोजन आहे. अवघ्या पैठणच्या ब्राह्मणांना आज वाड्यावर जेवायला बोलवलंय.
आई, एक लाडू माग ना.
लाडू? अरे अवघा वाडा आज धुवून गोमूत्र शिंपडून पवित्र केलाय. ब्राह्मणांचं सोवळं ओवळं तुम्हाला माहित नाही. अरे जिथे तुमची सावली अपवित्र मानतात तिथं त्या ब्राह्मणांआधी तुम्हाला जेवायला दिलेलं नाथांना कसं चालेल?
श्रीखंड्या, थांब तिथेच आणि या मंडळींनाही थांबव. आलोच मी.
नाथांनी आपल्याला कशा पाय थांबाय सांगितलं? पोराचं ऐकलं काय त्यांना?
श्रीखंड्या, अरे त्यांची इच्छा आहे ना, आधी त्यांना तृप्त होऊ देत.
ब्राह्मणांच्या आधी?
अरे ब्राह्मणांचा आणि त्यांचा आत्मा काही वेगळा आहे का? चला मंडळी, जेवून घ्या बरं आधी, चला.
हो, पर तुम्ही साधू माणूस, तुमचं घर आम्ही कसं टाळायचं? लोक काय म्हणतील मला?
तुम्ही लोकांची चिंता करू नका. हम्म, मी त्यांना पुन्हा सोहळ्यानं स्वयंपाक करून जेवायला वाढेन, पण तुम्हाला आज तसं जाऊ देणार नाही. चला, चल चल रे बाळा, ये रे बाळा, तुला लाडू खायचा आहे ना?
हो, मला लाडू खायचा.
चल चल.
अरे ब्राह्मण आले की जेवायला.
चला सुरू करा बरं सगळ्यांनी.
हा घे लाडू. घे.
कुठे निघालात?
काय श्रीखंड्या, तुझी ही मजाल, आम्हाला आज जायला अटकाव करतो?
अहो, कदाचित त्याला माहित नसेल नाथांनी आज आपल्याला पित्र म्हणून जेवायला बोलवलंय ते.
नाही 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 मला सगळं माहितीये, पण आत्ता तुम्हाला जेवायला बसता येणार नाही.
का?
काय आहे, आत राणू आणि मंडळींची पंगत बसलीये ना.
काय अस्पृश्यांची पंगत बसले?
हम्म, आता नाथांनी त्यांना जेवायला बोलवलं. तुम्ही काही काळजी करू नका, पुन्हा वाडा धुवून गोमूत्र शिंपडून पवित्र केला जाईल. हो, आंघोळ करून सोवळ्यात स्वयंपाक केला जाईल. मी जातीनं लक्ष घालतो सगळं, काळजी करू नका तुम्ही.
हरी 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 हरी. अरे म्हणजे हा तर कळसच झाला धर्माचा.
बाबा, आता हे नाथांना कोण सांगणार?
अरे अरे अरे, आम्हा आम्हा सारख्या ब्राह्मणांना पितर म्हणून जेवायला घालण्याच्या अगोदर त्या शूद्रांना जेवायला घालणाऱ्या त्या एकनाथाची मती भ्रष्ट झाली का?
चला शास्त्री बुवा, चला, हा अपमान आहे आपला.
हा. हो,
आज बघूया या पैठण मधला कुठला ब्राह्मण पितर म्हणून जेवायला येतो ते.
चला इथंच बसू, चला इथंच बसतो आम्ही.
इथं ठाण मांडून बसो. चला चला,
बघतो कोण येतंय ते इथं.
बघूयात कोण येत आहे ते बघूयात.
आज खरी फजिती होणार त्या एकनाथाची.
होणार. अहो, फजिती व्हायलाच पाहिजे, याशिवाय त्याला आपल्या पंडिताची किंमत नाही कळणार.
हे मात्र अगदी खरं, आपली किंमत कळायलाच हवी.
अहो कळायला म्हणजे काय, कळायलाच हवी.
नाथ महाराज, काय झालं? असा चेहरा का उतरलाय?
श्रीखंड्या, पैठण मधला एकही ब्राह्मण आमच्याकडे जेवायला यायला तयार नाही. मी त्यांना पुन्हा पुन्हा सांगितलं, सगळा स्वयंपाक पुन्हा सोहळ्यात केल्याचं सांगितलं, पण कोणीही तयार नाही. आमच्या नशिबी पित्र जेवू घालण्याचं दिसत नाही.
वाढलेली पानं गोमुखात घालावी लागणार.
नाथ महाराज, तुम्ही अकारण चिंता करत बसताय. अहो, तुमची पुण्याई फार मोठी आहे. खाली पंक्ती चालू देखील झाल्या.
काय सांगतोस काय?
हो मग, प्रत्यक्ष जाऊन बघा ना.
दशांगुलम्
पुरुष एवेदं सर्वं यद्भूत यच्च भव्यम्।
उताम्रो तत्त्वस्येशानो यदन्नेनातिरोहति।
ॐ एतावानस्य महिमातो जायाय। हरि ओम सहस्रशीर्षः पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात्।
स्वभूमिं विश्वतो भृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलम्।
पुरुष एवेदं सर्वं यद्भूत यच्च भव्यम्।
उताम्रो तत्त्वस्येशानो यदन्नेनातिरोहति।
एतावानस्य महिमातो जायांश पुरुषः।
पादो स विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि।
त्रिपादूर्ध्वम् उदयेत् पुरुषः पादोऽस्येया भवत् पुनः।
ततो विश्वं व्यक्रामत्शासनान् शने अभि।
तस्माद् विराळ राजायोतो विचारो अधिपुरुषः।
काय श्रीखंड्या, झालं का पितृ भोजन?
हम्म, चालली.
चाललीये काय? स्वतः एकनाथच बसलाय वाटतो पित्र म्हणून जेवायला.
छे छे, खरी पित्रच बोलवली जेवायला.
आ?
काय आता तुम्ही कोणी येईना म्हटल्यावर काय, बघा की.
शास्त्री बुवा, खरी पित्र बोलवले जेवायला.
हो हो शास्त्री बुवा, अहो खरोखर सगळे पित्र जेवायला बसलेत की. अरे बापरे शास्त्री बुवा, अहो पलीकडे पलीकडे तर माझे आजोबा दिसतायत.
अहो शास्त्री बुवा, अहो काहीतरी चेटूक दिसतंय. हो चेटूक दिसतंय.
चेटूक?
हो हो, हा तर माझा पणजा दिसतोय. राम राम राम
राम राम राम. हा हा मी नाही. मी मला मला बोलावतोय, मला बोलावतोय. नाही नाही, मी नाही.
थांबा.
अहो, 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 शास्त्री बुवा.